नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय रेशनचा तांदूळ भिजवून त्याचा ढोकळा आज मी इथं बनवणार आहे, रेशनच्या तांदळाचा ढोकळा. तर इथं बघा, हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत मी. एक वाटी दोनशे ग्राम हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तर तांदूळ आपल्याला धुवून हा मी आदल्या दिवशी रात्री हा भिजवून ठेवणार आहे. तर आपण इथं बघा, हा आदल्या दिवशी रात्री मी तांदूळ भिजवून ठेवलेला आहे. स्वच्छ सात ते आठ वेळा धुवून हा रात्री मी जवळजवळ नऊ साडेनऊला भिजत टाकलेला आहे. तर तांदूळ आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर तांदूळ आपण इथं स्वच्छ धुवून घेतलाय. छोटं मिक्सरचं भांडं आपण इथं वापरणार आहे, कारण ह्याच्यावर एकदम बारीक छान मऊसूत वाटलं जातं. तर तांदूळ धुवून आपण इथं आणि ह्याच्यामध्ये टाकू आपण दही. दह्यामुळे आपल्या ढोकळ्याला जरा आंबटपणा छान येईल. आणि मिक्सरला आपण लावून घेऊया. तर इथं बघू शकता, असं मऊसूत असं आपलं हे बॅटर छान असं तयार झाले. पुन्हा एकदा आपण इथं फिरून घेऊया. तर अशा पद्धतीने छान आपल्याला हे वाटून घ्यायचे. आता राहिलेले थोडे तांदूळ आहेत ते पण आपण टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपण दही टाकून हे मस्त असं वाटून घेतलेले आहे. तर इथपर्यंत इथपर्यंत आपल्याला हे असं जसं आपण बेसन ढोकळा करतो तसंच हे तांदळाचं पण मिश्रण तयार करून घ्यायचे. मिश्रण आता छान तयार झालेलं आहे आपलं. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला कुठल्या भाज्या ऍड करायच्या असल्या तर तुम्ही करू शकता. त्यामध्ये टाकू आपण थोडीशी कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं आहेत दोन तीन, ती मिक्स आपण करून टाकलीत हाताने. तर इथं आपण कोथिंबीर टाकली, कढीपत्ता टाकलाय. तर इथं बघा, मी अगदी थोडंसं गाजर आहे ते खिसून घेतलंय. आणि इथं थोडासा अर्धी वाटी, एकदम छोटी, म्हणजे कसं सांगू तुम्हाला की एक मुठभर वाटाणे आपण इथं म्हणजे फ्रेश मटार आहे हा हा आपण बारीक करून घेतलेला आहे, तो पण आपण ह्याच्यामध्ये टाकतोय आता. आणि इथे मी दोन ते तीन मिरची, एक मिरची आहे ती अशी बारीक कट करून घेतली, जास्त तिखट मी करणार नाही. आता हे छान मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये टाकू आपण चवीनुसार मीठ.
सगळ्या आपण ह्यात जरा थोड्या आपण भाज्या टाकल्यात त्या मिक्स झालेल्या आहेत. मीठ पण छान मिक्स झालेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण आहे ते आता पूर्ण म्हणजे तयार झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला लागणार आहे एक छोटीशी वाटी बारीक रवा. तर आता इथं मी बारीक रवा घेतलेला आहे एक छोटी वाटी भरून, तो पण आपण ह्याच्यात ऍड करूया आणि पुन्हा एकदा ह्याला चांगलं असं मिक्स करून घेऊ. रवा टाकल्यानंतर ह्यात टाकू आपण एक चमचाभर तेल. तेल पण छान मिक्स करून घेऊया. तर ह्याला आपण एक दोन मिनिटं असंच ठेवूया. इकडं आपण पाणी ठेवले इडलीच्या कुकरमध्ये. एक खोलगट ताट इथे घेतलंय बघा मी. ताटाला आपण घेऊया तेल लावून. हातानेच मी इथे व्यवस्थित तेल लावून घेते. तेल लावून झाल्यानंतर आपण हे ताट जरा बाजूला ठेवूया. आपल्याला लागणार आहे इनोची पुडी. ह्याला दोन ते तीन मिनिटं आपण ठेवलं होतं. आता रवा चांगला आपल्या ह्यात मिक्स झालेला आहे. आता ह्यामध्ये टाकून इनो पुडी, त्याच्यावर टाकून अगदी एक थोडंसं पाणी, आणि पुन्हा एकदा हलवून घेऊया. इनो टाकल्या टाकल्या ह्याला आपण पटकन असं फिरून घ्यायचं. आता इकडे आपण पाणी ठेवलेले, पाण्याला पण वाफ आली. आपण पहिल्यांदा यात ताट ठेवूया, नंतर या ताटामध्ये हे मिश्रण ते ओतून घेऊया. गॅस थोडा आपण मोठा ठेवूया आणि त्यानंतर ह्याच्यावर आपण लगेच झाकण लावून दहा मिनिटं ढोकळा आपला शिजून घेऊया. ह्याच्यात येईल. तर इथं बघा दहा मिनिटं झालेत, गॅस बंद करून टाकू आपण आणि आपला ढोकळा येतो मस्त झालेला आहे. बघूया आपण. हे बघ अजिबात सुरीला लागत नाही, म्हणजे आपला ढोकळा व्यवस्थित झालेला आहे. आता आता ह्याला आपण बाहेर काढून घेऊया. हं. तर मस्त आपला हा रेशनच्या तांदळाचा ढोकळा तयार झालेला आहे. आता आपलं तेल छान तापले, आपण टाकू याच्यात मोहरी. मोहरी जरा तडतडली छान, ह्यामध्ये टाकू आपण हिंग पावडर. त्यानंतर इथे मी ह्या दोन मिरच्या बारीक मध्ये कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये गॅस बंद करून टाकूया आपण आणि त्यात टाकूया आपण कढीपत्ता.
मस्त आपली ही फोडणी इथे तयार झालेली आहे. एक छोटी फोडणी इथे आपण याच्यावर आता टाकून घेऊया. मस्त आपला रेशनच्या तांदळाचा हा टेस्टी ढोकळा छान तयार झालेला आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही ढोकळ्यात साखर पण टाकू शकता, पण जरा मला आंबटच आवडतं त्यामुळे मी साखर टाकलेली नाहीये. साखरेने पण छान अशी चव येते ढोकळ्याला. कट केलेली कोथिंबीर. आता ह्याच्यावर फोडणी टाकून झालेली आहे आपली. तर ह्याला आपण साधारण एक दहा ते पंधरा मिनिटं थंड व्हायला ठेवू आणि नंतर ह्याचे आपण पीस कट. आपला ढोकळा आहे आता मस्त थंड झालेला आहे. आता आपण ह्याचे पीस कापून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही आपला ढोकळा आहे तो किती छान झालेला आहे. अगदी मऊसूत असा हा ढोकळा आपला तयार झालेला आहे. असा आपला छान असा हा ढोकळा मस्त तयार झालेला आहे. बघा प्रत्येक पीस एकदम छान आणि मस्त निघालेला आहे आपला. तर इथं बघू शकता आपला ढोकळा आहे तो मी तुम्हाला दाखवते. तो अशा पद्धतीने मस्त आपला ढोकळा तयार झालेला आहे. सोबत आपण असा सॉस घेतलाय, मस्त सॉस लावून छान असा हा ढोकळा आपण खाऊ शकतो. लहान मुलांना तर इतका आवडेल असा हा मस्त रेशनच्या तांदळापासून ढोकळा तयार झालेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त आपला हा खमंग ढोकळा छान असा तयार झालेला आहे. अगदी रेशनच्या तांदळापासून थोड्याफार आपण ह्याच्यामध्ये भाज्या वापरून व्हेजिटेबल ढोकळा मस्त तयार झालेला आहे. मऊसूत एकदम असा जाळीदार असा ढोकळा आपला मस्त झालेला आहे. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.